मित्रांनो, मी आलेलो आहे राजगड किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावरती. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता राजवाड्याचे अवशेष आहे आणि ही महाराजांची मुख्य सदर आहे. या सदरेवरती महाराज बसायचे. या ठिकाणी त्यांचे पदस्पर्शाने पावन झालेली सदर आहे. पण एक गंमतशीर गोष्ट अशी आहे की या सदरेच्या पाठीमागं आपल्याला तोरणा किल्ला दिसतोय, खूप जवळ आहे आणि संपूर्ण तटबंदी वगैरे त्याची सगळी इथून दिसते. आणि तोरणा किल्ल्याच्या इकडे धुक्यामुळे तुम्ही दिसत नाही, पण तिथून बारीक पाहिलं तर रायगड किल्ला सुद्धा आपल्याला दिसतो. म्हणजे एकाच ठिकाणी महाराजांनी बसून स्वराज्यावर पूर्ण नजर कशी राहील अशा पद्धतीने या ठिकाणी बांधकाम केलेलं आहे. ह्याच सदरेवरून राजगडाच्या पूर्ण तिन्ही माच्यावर नजर जाते. ही महाराजांची मुख्य सदर आहे. या ठिकाणी चप्पल घालून जाण्यास बंदी केलेली आहे.